प्रेम प्रकरणात कोण कुठल्या थराला जाईल सांगता येत नाही. अशीच एक घटना पुण्यात घडली आहे. हडपसरमध्ये राहणाऱ्या बॉयफ्रेंडच्या वडिलांचं मुलीच्या कुटुंबियांनी अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अपहरण करून बार्शीला घेऊन जात असताना पुणे पोलिसांनी पाठलाग करत आरोपींना अटक केली आहे. पाटस टोलनाक्यावर सापळा रचून आरोपींना पकडण्यात आलं आहे. पुण्यातील हडपसर भागातील एका तरुणाचे तरुणीशी प्रेमसंबंध होते. तरुणी वाघोली परिसरात राहायला होती. दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, परंतु मुलीच्या घरचे दोघांच्या नात्याला आणि लग्नाला विरोध होता. तीन फेब्रुवारी रोजी मुलगी अचानक गायब झाली. त्यामुळे मुलाच्या कुटुंबियांना संशय आला. मुलीच्या घरच्यांनी थेट मुलाचं घर गाठलं आणि वाद घातला. त्यावेळी त्यांनी मुलाच्या वडिलांना जबरदस्तीने गाडीवर बसवण्यास सांगितलं. रात्री अकरा वाजता काय घडलं? रात्री अकराच्या सुमारास तरुणीचे नातेवाईक आणि तिघे आरोपी तरुणाच्या घरी आले. मुलीच्या कुटुंबियांनी मुलाच्या वडिलांना धमकी दिली आणि त्यांना दुचाकीवर बसवून त्यांचं अपहरण केलं. त्यानंतर मुलीच्या आईने पोलिसांना फोन लावला आणि त्यांची बदनामी घेतली. पोलीस नियंत्रण कक्षाला फोन आल्यावर पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली आणि आरोपींचा शोध सुरू केला. आरोपी तरुणाच्या वडिलांना घेऊन वाडेबोल्हाई केसनंद भागात गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर आरोपी बार्शीकडे निघाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचला. सोलापूर महामार्गावरील पाटस टोलनाका येथे पोलिसांनी सापळा रचला. टोलनाक्याजवळ आल्यावर पोलिसांनी आरोपींना पकडलं आणि मुलाच्या वडिलांची सुटका केली. पोलिसांनी या प्रकरणात अधिकची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान वरिष्ठ निरीक्षक संजय मोगले, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, सहाय्यक निरीक्षक अर्जुन कुदळे, उपनिरीक्षक महेश कवळे आणि पथकाने ही कारवाई केली.